नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिरवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी आज बटाट्यांसाठी कमी आवक झाल्यामुळे या ठिकाणी आज दरामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर आज गाड्यांची आवक जी आहे ती आपल्याला सतरा गाड्यांची आवक बटाट्यासाठी आज झालेली आपल्याला पाहायला मिळते. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी रोज शेतमालाचे दर पाहायला मिळते. तर चला पाहूया की आज कोणत्या बटाट्याला कशा प्रकारे दर पाहायला मिळते. त्याचबरोबर बटाट्यांची आवक या ठिकाणी दिवसेंदिवस आपल्याला कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर दोन ते तीन दिवसापासून बटाट्याच्या दरामध्ये या ठिकाणी आपल्याला तेजी पाहायला मिळालेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता बटाट्याची क्वालिटी आपल्याला क्वालिटी आग्रा बटाट्याची क्वालिटी आपल्याला पाहायला मिळते. तर कमी क्वालिटीमध्ये या ठिकाणी बटाटा असून देखील या बटाट्यासाठी आपल्याला आज जास्तीत जास्त चोवीस रुपये या ठिकाणी आपल्याला दर या बटाट्यासाठी पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर काही प्रमाणात याच्यामध्ये हिरवा बटाटा पण आपल्याला पाहायला मिळतोय. तर हिरवा बटाट्यासाठी जास्तीत जास्त आपल्याला दर जे आहे ते आपल्याला उच्चांकी दर या ठिकाणी आवक कमी झाल्यामुळे आज बटाट्यांसाठी दर पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी आपल्याला कमी आहे, त्याचबरोबर दर जे आहे ते या ठिकाणी आपल्याला वाढलेले पाहायला मिळते. तर पाहू शकता कमी क्वालिटीमध्ये बटाटा असून देखील या ठिकाणी आपल्याला कमीत कमी बावीस रुपये ते जास्तीत जास्त सव्वीस रुपयेपर्यंत या ठिकाणी आपल्याला बटाट्यासाठी दर पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता तेवीस रुपये किलो या ठिकाणी या बटाट्यासाठी आपल्याला दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, मीडियम साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला बटाटा पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला या ठिकाणी तेजीमध्ये आज आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला बटाटा पाहायला मिळते. तर या बटाट्यासाठी आज आपल्याला पंचवीस रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी या ठिकाणी आपण पाहू शकता गाड्यांची आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आज या ठिकाणी आपल्याला तेजी पाहायला मिळते. तर आवक पाहू शकता, आज आवक जे आहे ते कमी आहे. त्याचबरोबर बटाटा पण या ठिकाणी आपल्याला कमी क्वालिटीमध्ये आपल्याला आलेला पाहायला मिळते. तरी पण या ठिकाणी आपल्याला दर जे आहे ते तेजीत आपल्याला पाहायला मिळते. बावीस रुपये किलो ते जास्तीत जास्त सव्वीस रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला बटाट्यासाठी दर पाहायला मिळते. तर वातावरण त्याचबरोबर काही उष्णतेच्या लाटेमुळे बटाट्याचे या ठिकाणी नासण्याचं प्रमाण आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यामुळे आपल्याला आवक या ठिकाणी आपल्याला घटलेली पाहायला मिळते. बटाट्याचे दर आणखी थोडेफार प्रमाणात वाढण्याची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते, कारण दिवसेंदिवस आपल्याला आवक जे आहे ते कमी आपल्याला पाहायला मिळालेले आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता लहान साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला बटाटा, त्याचबरोबर क्वालिटी चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला बटाटा पाहायला मिळते. तर या बटाट्यासाठी आज कमीत कमी आपल्याला बावीस रुपये ते पंचवीस रुपये या ठिकाणी आपल्याला लहान बटाट्यासाठी दर पाहायला मिळते. तर आवक पण या ठिकाणी आपण पाहू शकता लहान बटाट्यासाठी सुद्धा या ठिकाणी आज दर जे आहे ते आपल्याला चांगल्या प्रकारे पाहायला मिळालेले आहेत.
या ठिकाणी आपण पाहू शकता मीडियम साईजमध्ये आपल्याला बटाटा पाहायला मिळते. त्याचबरोबर क्वालिटी या ठिकाणी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये बटाटा पाहायला मिळालेला आहे. तर या बटाट्यासाठी आज सव्वीस रुपये जास्तीत जास्त दर या ठिकाणी आज पाहायला मिळालेला आहे. तर क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर बटाट्यांची आवक या ठिकाणी मार्केटमध्ये कमी झाल्यामुळे या ठिकाणी आपल्याला दोन ते तीन दिवसापासून मार्केटमध्ये बटाट्यासाठी तेजी आपल्याला पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर आवक ही या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर गाड्यांची आवक कमी झाल्यामुळे या ठिकाणी आपल्याला दर जे आहे ते आपल्याला वाढलेले पाहायला मिळतात.